नोव्हेंबर महिन्यात अठ्ठावीस ते तीस दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील एक लाख पासष्ट हजार तीनशे साठ हेक्टर क्षेत्रातील पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्यात यावे असे सरकारनं आदेश दिले असले तरी आतापर्यंत निम्मेच पंचनामे झाले आहे. महसूल विभागाच्या तहसील पातळीवर सहकार्य मिळत नसल्यानं पंचनामे रखडले आहे, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसानं खरीपातील तूर आणि कापसासह रब्बीतील गहू, हरभरा, कांदा या पिकांचं नुकसान झालं आहे. यासोबतच या पावसाचा पानपिंपरी आणि संत्र्यांसह केळी या फळबागांनाही फटका बसला आहे. महसूल प्रशासनानं नुकसानीच्या प्राथमिक अंदाजात अठ्ठावीस हजारांवर हेक्टर क्षेत्रात नुकसान झाल्याचं म्हटलं आहे. जिल्ह्यातील तीन तालुक्यात नुकसान झाल्याचा महसूल प्रशासनाचा प्राथमिक अहवाल होता. त्यानंतर जिल्ह्यातील सर्व चौदाही तालुक्यातून तक्रारी येऊ लागल्यानं कृषी विभागानं केलेल्या पाहणीत जिल्ह्यात एक लाख पासष्ट हजार तीनशे साठ हेक्टरमध्ये नुकसान झाल्याचं समोर आलं आहे. हा अहवाल जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयानं जिल्हा प्रशासनास पाठवून संयुक्त सरपंचनाम्यासाठी विनंतीही केली. झालेल्या एकूण नुकसानग्रस्त क्षेत्रापैकी अंती आतापर्यंत एक्क्याऐंशी हजार शंभर हेक्टर क्षेत्रातील मदत नुकसानीचे पंचनामे झाले आहे. अद्यापही एकोणऐंशी हजार दोनशे साठ हेक्टरमधील पंचनामे होणं शिल्लक आहे. संयुक्त पंचनामे करण्यासाठी तहसील पातळीवरून मनुष्यबळ उपलब्ध होणे आवश्यक आहे. मात्र तहसीलदार यांच्यासह तलाठी या कामात सहकार्य करत नसल्याच्या तक्रारी समोर आल्या आहे. या कामात त्यांना सारस्य नसल्याचं सांगण्यात येत आहे. यापूर्वी तलाठ्यांच्या आणि नंतर तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांच्या संपामुळे पंचनामे रखडले होते.